नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अठ्ठावीस नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं आहे ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला ब्राउझर लॉग इन करायचं आहे, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करायची. मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवरती आलोय. तर या ठिकाणी एक्सरसाइज प्लॅनर म्हणजे काय, तर याचा आन्सर आपल्याला तीन नंबरचं द्यायचं आहे. प्रत्येक वेळी तुम्ही एक्सेल तीनशे पासष्ट मध्ये बदल करता तेव्हा तुम्हाला तुमचे काम सेव्ह करावे लागतात. हे उत्तर चूक आपल्याला द्यायचं आहे, ते ऑटोमॅटिकली सेव्ह होत असतं. जेव्हा तुम्ही एक्सेल फाईलमध्ये एक्सरसाइज प्लॅनर सारखे टेम्पलेट निवडता तेव्हा तुम्ही एक्सेलमध्ये कस्टमाइज किंवा एडिट करू शकत नाही. याचे आन्सर आपल्याला चूक द्यायचं आहे. एक्सेलसाठी तयार केलेले अनेक टेम्पलेट्स आधीपासून अप्लाय केलेल्या फॉर्म्युलासह येतात. उत्तर आपल्याचं बरोबर द्यायचं आहे. एक्सेल फाईल प्रिंट करण्यासाठी योग्य स्टेप आपल्याला निवडायचं आहे, तर आपल्याला file menu print page setup options आपल्याला निवडायचा आहे. नॉलेज चेकला आपण जातोय. डायरेक्ट उत्तरावरती जो आपण नॉलेज चेकच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे चार नंबरचं आहे, दुसऱ्याचं एक नंबरचं उत्तर आहे, तीन नंबरचं उत्तर तीन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर दोन नंबरचं आहे, चार नंबरच्या प्रश्नाचं उत्तर हे चार नंबरचं आहे, पाच नंबरच्या प्रश्नाचं उत्तर एक नंबरचं आहे, सहा नंबरच्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर एक नंबरचं आहे, सात नंबरच्या प्रश्नाचं उत्तर हे दोन नंबरचं आहे, आठ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर हे तीन नंबरचं आहे, नऊ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर हे दोन नंबरचं आहे आणि दहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा दोन नंबरचं असेल. आता आपण जातोय महत्त्वाच्या विषयाकडं, म्हणजे गायडेड do it your सेल्फकडं. Guided do it yourself start बटनाला टॅप केलंय. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. दिलेल्या वर्कशीटमध्ये एच चार पासून तर आठ पर्यंत सेल सिलेक्ट करायचे आणि त्याला स्टाईल अप्लाय करायची. पहिले टेबल टॅप करा, एच चार पासून तर आठ पर्यंत सिलेक्ट करा, सेल स्टाईलला जा, कॅल्क्युलेशन नावाचा ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचा आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर दोन, दिलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये event organiser decorate text select करायचं आणि त्याला बोल्ड इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आता इथे इव्हेंट ऑर्गनाइज दिसतंय, याला टॅप करायचं, असं सिलेक्ट करायचंय. सिलेक्ट केल्याच्या नंतर बोल्ड करायचंय, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं. नंबर तीन, दिलेल्या वर्कशीटमध्ये प्रोजेक्ट स्टेटस शीट एक सिलेक्ट करायचंय आणि फॉर्मॅट कॉपी वापरायचं आहे. म्हणजे काय, प्रोजेक्ट स्टेटस शीट सिलेक्ट केलं, फॉर्मॅट पेंटरला आपण गेलो आणि खाली जो प्रोजेक्ट कॉम्पोनेंट दिसतोय त्याला त्याला पेस्ट करायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावरती टॅप आपल्याला करायचं आहे. नंबर चार, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये जी एकोणचाळीस सिलेक्ट करायचं आहे आणि त्याचा करन्सी बदलायचा आहे. आता जी एकोणचाळीस हा जी नावाचा कॉलम स्क्रोल करा, एकोण एकोणचाळीस नंबरचा सेल आपल्याला इथे दिसेल. पण जी एकोणचाळीस तर कोपऱ्यात पण आपल्याला दिसतं की जी एकोणचाळीस आपण सिलेक्ट केलं. नंबरला आपल्याला जायचंय कारण त्याचा करन्सी ऑप्शन आपल्याला बदलायचा आहे. म्हणजे आपण पहिले करन्सीला येऊ, करन्सीला आल्याच्या नंतर तुम्हाला ओके बटनावरती टॅप करायचं आहे, असं बाजूला क्लिक करायचं, नेक्स्ट सबमिट करायचं आहे. पाच नंबर, पीडीएफ एक्सपोर्ट करायचं आपल्याला. प्रत्येकाला पीडीएफ कसं एक्सपोर्ट करायचं सिम्युलेशनच्या माध्यमातून, प्रात्यक्षिकच्या माध्यमातून आता बरं आतापर्यंत बरंच समजलेलं आहे. एक्सपोर्टला जायचं आहे, क्रिएट एक्सप्रेसला क्लिक करायचं आणि त्याला पब्लिश करून येस करायचं आहे.
नेक्स्ट सबमिट बटनावरती टॅप आपल्याला करायचं. नंबर सहा, दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये डेट फंक्शन वापरण्यासाठी फॉर्म्युला टॅबवर आपल्याला जायचं आहे. डेट अँड टाइम ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पुढे डेट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. एक विंडो दिसेल, इयर टाकायचं आहे, मंथ टाकायचं आणि डे टाकायचं आणि ओके बटनावर टॅप करायचं. आता कुठं टाकायचं हे काही त्यांनी सांगितलं नाही. डायरेक्टली मग आपण काय करू, फॉर्म्युल्यावरती जाऊ. फॉर्म्युलावर गेल्याच्या नंतर आपल्याला डेटवरती टॅप करायचं आहे. डेटवरती टॅप केल्याच्या नंतर या ठिकाणी इयर दोन हजार चोवीस असा दिलाय, तो आपण टाईप करतो मॅन्युअली. मंथ सांगितलाय झिरो दोन, आपण तो टाईप केलाय. डे सांगितलाय झिरो फाईव्ह, तोही आपण टाईप केला. ओके बटनावर टॅप केल्याच्या नंतर जिथं ते क्लिक असेल तिथे ती डेट येऊन जाईल. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. सात नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये एक if function वापरण्यासाठी फॉर्म्युला टॅबवर जायचं आहे. लॉजिकल ऑप्शनतून इफवर क्लिक करायचं आहे आणि ते करायचं कुठे आहे आपल्याला, तर जे फाईव्ह मध्ये आपल्याला ते म्हणजे स्टेटस कुठेही सांगितलं नाही आपल्याला, मग आपण स्टेटसला क्लिक करू के फाईव्हला. के फाईव्हला क्लिक केल्याच्या नंतर पहिले आपण काय करू, फॉर्म्युलाला जाऊ, लॉजिकलला टॅप करू, इफ वरती टॅप करू. आता इफवर टॅप केल्याच्या नंतर पहिलं सांगितलं त्यांनी जे फाय ग्रेटर दॅनचं फॉर्म हे घ्यायचं आपल्याला, साईन घ्यायचं आहे, दोनशे पन्नास टाईप करायचं आहे. व्हॅल्यू ट्रूमध्ये पाच शब्द कॅपिटल लेटर्समध्ये टाईप करायचं आहे आणि व्हॅल्यू टू फॉल्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, फेल शब्द कॅपिटल लेटर्समध्येच टाईप करायचा आहे. ओके बटनावरती टॅप करायचं आहे. असं केल्याच्या नंतर बाजूला क्लिक करायचं आहे, नेक्स्ट सबमिट करायचं आहे. आठ नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या स्प्रेडशीटमध्ये लिस्टमधील शब्दांची लेंथ शोधण्यासाठी आता डी फोर पहिले सिलेक्ट करायचा आहे. डी फोर टेक्स्ट बॉक्समध्ये टाकायचं आहे. लेंथ शोधायची म्हणजे पहिले काय करू आपण, दिलेल्या एक्सेलच्या स्प्रेडशीटमध्ये लेक्स्ट शब्दाची लेंथ शोधण्यासाठी फॉर्म्युला टॅबवर जायचं, टेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं, त्यानंतर लेंथ सिलेक्ट करायचं, एक डायलॉग बॉक्स दिसेल, टेक्स्ट बॉक्समध्ये डी फोर हे आपल्याला हे टाईप करायचं आहे. पहिले मग आपण बाजूला क्लिक करून घेऊ. नेक्स्ट फॉर्म्युल्याला आपल्याला जायचं आहे. फॉर्म्युल्याला गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, टेक्स्ट या नावाच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. टेक्स्टला टॅप केल्याच्या नंतर आपल्याला लेन असं टाईप करायचं, म्हणजे लेन सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये डी फोर असा टाईप करायचा आहे. ओके बटनाला टॅप केलं, बाजूला क्लिक केलं, नेक्स्ट आपल्याला सबमिट करायचं आहे. दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये टेक्स्ट लोअर केसमध्ये कन्वर्ट करण्यासाठी के फाईव्ह सिलेक्ट करायचं आहे. आता परत के फाईव्ह आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, फॉर्म्युल्याला जायचं आहे, टेक्स्टला क्लिक करायचं आहे. पहिले जसं लेनला टाईप केलं आपण तसं लोअरला आता टॅप करायचं. लोअरला टॅप केल्याच्या नंतर तो के फाय सिलेक्ट करा, म्हणजे त्याच्यानंतर पुढं आपल्याला के सिक्स असं लिहायचं आहे, के सिक्स असं लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओके बटनावरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. रिपीट आपण तो प्रश्न सोडून घेऊ एकदा.
के फाय पहिले टाईप करायचंय. नेक्स्ट फॉर्म्युला टेक्स्ट लोअरचा तो फॉर्म्युला सिलेक्ट करायचा आहे. डायलॉग बॉक्समध्ये आपल्याला के सिक्स असं टाईप करायचंय. सिक्स आपण टाईप करतोय. ओके बटनाला टॅप करून बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या फाईलमध्ये सम if formula वापरण्यासाठी जे सिक्स वर क्लिक करायचंय. पहिलं आपल्याला जे सिक्स वर क्लिक करायचंय, नंतर आपल्याला फॉर्म्युल्याला जायचंय. फॉर्म्युला गेल्याच्या नंतर मॅथ स्ट्रिंग्सला टॅप करायचंय. त्यानंतर आपल्याला स्क्रोल करायचंय. स्क्रोल करून समीप नावाचा फॉर्म्युला आपल्याला सर्च करायचा आहे. या ठिकाणी स्क्रोल करा अगदी व्यवस्थित. समीप नावाचा फॉर्म्युला इथे दिसतोय तुम्हाला समच्या खाली, त्यावरती टॅप करायचंय. रेंज जी सांगितलेली आहे तुम्हाला त्या रेंजला रेंजनुसार आपण जाऊ. रेंजमध्ये C to C ten select करायचंय, म्हणजे एवढा भाग पहिले सिलेक्ट करायचा आहे. नेक्स्ट त्या ठिकाणी क्रायटेरिया बॉक्समध्ये आपल्याला काय करायचंय तर ऑरेंज हा शब्द टाईप करायचा आहे. ऑरेंजेस टाईप केल्याच्या नंतर सम रेंजमध्ये आपल्याला काय टाईप करायचंय, डी टू डी टेन असं सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट ओके बटनावरती आपल्याला टॅप करायचं आहे, नंतर सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं अठ्ठावीस नंबरच्या सेशनमधलं guided do it yourself आपण समजून घेतलंय. आपण याला क्लोज करतोय. सिम्युलेशनला आपण जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न आपल्याला नियमितपणे इथं सेव्ह करून तुम्हाला दाखवायचंय. फाईलला जायचंय, सेव्ह ॲजला क्लिक करायचंय, डेस्कटॉपला टॅप करायचंय, नाव द्यायचंय, सेव्ह करायचं. इथं नाव टाईप करून दाखवायचं. या सेलला नुसतं टॅप करायचं, क्लिक करायचं, या सेलवरती एक नाव येईल, सॉल्व. एंड करतोय आपण याला आणि आपण शेवटचा जो आपला ऑप्शन आहे सेशन कम्प्लिशनचा त्यावरती टॅप करतोय आणि स्टार्ट. पहिला प्रश्न, फंक्शन की विशिष्ट कार्यासाठी सोपे शॉर्टकट असतात, अगदी बरोबर याचं उत्तर आपल्याला द्यायचंय. रिकामी जागा कॉम्प्युटर वापरला जाणारा कोणताही डेटा किंवा सूचना असतो, याचं उत्तर आपल्याला इनपुट द्यायचंय चार नंबरचं. कीबोर्डवरील अशी की कॅप्स लॉक वगैरे असतात त्याला टॉगल की असं बोललं जातं आणि कीबोर्डवरील जाना बाणाचे जे चिन्ह असतात त्याला नेव्हिगेशन कीज बोललं जातं. अशा पद्धतीनं अठ्ठावीस नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण एकोणतीस नंबरच्या सेशन.